उन्हाळा सुरू आहे व मुलांच्या परीक्षा संपून लहान मुले आता घरीच आहेत. आता त्यांना अशा प्रकारची थंडगार कुल्फी तयार करून खाऊ घाला. ही कुल्फी दुधामध्ये फक्त दोन साहित्य टाकून तयार केलेली आहे. या कुल्फीमध्ये साहित्य जरी कमी घातलेले आहेत तरी देखील चवीला ही कुल्फी खूप छान लागते. घरामध्ये हे साहित्य सहज उपलब्ध असल्यामुळे आपण मुलांच्या आवडीची कुल्फी त्यांना करून खाऊ घालू शकता. चला तर मग बघूया ही कुल्फी मी कशी तयार केलेली आहे ते. सर्वात आधी अगदी थोडे पाणी मी गॅसवर ठेवलेल्या गरम पॅनमध्ये टाकले. असे केल्यामुळे गॅसवरील गरम पॅनमध्ये फ्रीजमधील थंड दूध जरी टाकले तरी देखील आपले दूध फाटत नाही. त्यामुळे रोजच्या वापरातील दूध तापविण्यासाठीची ही टिप्स आपण अवश्य लक्षात घ्यावी. यानंतर मी अर्धा लिटर फुल फॅट दूध म्हणजे म्हशीचे दूध या पॅनमध्ये घेतले. मी या कुल्फीसाठी पॅकेटचे दूध घेतलेले आहे. हे दूध गॅसवर चांगले उकळून घेत अर्धे होईपर्यंत आटून घ्यायचे आहे. हे दूध उकळत असताना दुधातील साय भांड्याच्या किंवा पॅनच्या कडेला लागते. ही साय आपण चमच्याने किंवा उलथण्याने काढून दूध हलवून घेत दुधामध्ये मिसळून घ्यायची. असे दूध अर्धे होईपर्यंत 2 ते 3 वेळेस करून घ्यायचे, नाहीतर दुधाची साय पॅनच्या कडेला लागूनच चिकटून राहील. कुल्फीमध्ये या साईचा देखील खूप छान स्वाद येतो. दूध चांगले आटून अर्धे झालेले आहे. आपण बघू शकता दूध मी कशा प्रकारे दुधाची साय या दुधामध्ये मिसळून घेत अर्धे आटून घेतलेले आहे. आता या दुधामध्ये मी दुधाची पावडर आणि साखर या दोन साहित्य टाकून दूध चांगले एकसारखे हलवून घेत दुधामध्ये साखर व दूध पावडर चांगली मिसळून घेतली. 2 ते 3 मिनिटे दूध एकसारखे हलवून घेत यामध्ये दूध पावडर व साखर चांगले एकजीव झालेले आहे. आता हे दूध मी चांगल्या प्रकारे एकसारखे हलवून घेत यानंतर कुल्फी चांगली स्वादिष्ट लागावी म्हणून मी वेलची पूड या मिश्रणामध्ये टाकली आणि परत हे मिश्रण चांगले एकसारखे हलवून घेत वेलची पूड एकजीव होईपर्यंत हे मिश्रण मिसळून घेतले. हे साहित्य दुधामध्ये मिसळून घेतल्यानंतर व दूध चांगले 2 ते 3 मिनिटे उकळल्यानंतर दुधाला थोडा चांगला घट्टपणा आलेला आहे. आपण बघू शकता कशा प्रकारे दूध चांगले हलवून घेतलेले आहे व दुधाला थोडा घट्टपणा आलेला आहे. आपण बघू शकता दूध चांगल्या प्रकारे घट्ट झालेले आहे. आता या क्षणी मी गॅस बंद करून हे दूध थंड होण्यासाठी बाजूला ठेवले.
आता हे दूध मी थंड होण्यासाठी बाजूला ठेवले. दूध थंड झालेले आहे. चहाच्या लहान कपमध्ये भरून घेतले. आपण बघू शकता, कुल्फीचा साचा नसेल तरी देखील आपण चहाच्या लहान कपामध्ये हे मिश्रण भरून कुल्फी तयार करून घेऊ शकतो. कुल्फीचे सर्व मिश्रण मी चहाच्या कपामध्ये भरून घेतलेले आहे. हे कप मी अर्ध्यापेक्षा थोडे जास्त असे भरलेले आहेत. हे मिश्रण चहाच्या कपामध्ये भरलेले आहे. अर्धा लिटर दुधामध्ये 6 ते 7 कप भरून मी त्याची कुल्फी तयार केलेली आहे. हे सर्व कप भरून तयार झालेले आहेत. आता या कपवर मी लहान वाटी किंवा लहान प्लेट ठेवून झाकून ठेवले, जेणेकरून या कपामध्ये बर्फ जमणार नाही. आता हे सर्व कप मी 1 ते 2 तासासाठी फ्रीजरमध्ये मिश्रण सेट होण्यासाठी ठेवले आणि त्यानंतर सर्व कप बाहेर काढून त्यामध्ये कुल्फीच्या काड्या मध्यभागी लावल्या व परत हे सर्व कप मी 8 तासासाठी किंवा रात्रभर फ्रीजरमध्ये ठेवून दिले. 8 तासानंतर कप हे बाहेर काढून त्याला मी दोन्ही हाताने गोल गोल फिरवून घेत त्यातील कुल्फी बाहेर काढून घेतली. अशा प्रकारे सर्व कुल्फी मी बाहेर काढून घेतली. यानंतर मी स्ट्रॉबेरी जेलीचे जे चॉकलेट असते ते काढून त्याचे कात्रीने 4 भाग केले व कुल्फीवर लावले. तुम्ही बघू शकता कुल्फी किती छान दिसत आहे. ही कुल्फी बघूनच खावेसे वाटते. एक कुल्फी मी चमच्याने कापून बघितली तर अगदी नरम सॉफ्ट अशी कुल्फी तयार झालेली आहे. अशा प्रकारे मी कमी साहित्यामध्ये चविष्ट आणि झटपट तयार होणारी ही कुल्फी तयार केलेली आहे. सर्वांना आवडणारी माझी ही कुल्फीची रेसिपी जर आपल्याला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपीज आपणापर्यंत पोहोचतील.